नमस्कार मंडळी, आज ना मंडळी गवारीची भाजी बनवलेली आहे. अशा पद्धतीची नक्की कधी बनवून पाहिलात का कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चमचमीत झमझमीत बनवलेली होती मी थोडीशी. तर एक कप मसाला बनवलेला आहे, साधासुधाच मसाला आहे आणि झटपट होणारी भाजी आहे. तेलावर परतून बनवलेली होती मी, तर मस्तच झाली होती, भन्नाट लागली ही भाजी खायला. डब्यासाठी वगैरे बनवू शकताय, ऑफिसच्या म्हणा किंवा इतर डब्यासाठी सुद्धा बनवू शकताय. सुकी भाजी बनवलेली होती मी तेलावर परतून. चला तर सुरुवात करूया. तर आता इथं मी मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे. झमझमीत करण्यासाठी मी थोड्याशा मिरचीचा वापर जास्तच केलेला आहे. तर इथं मी 8 ते 9 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा धने घेतलेले आहेत. हेच हा खास मसाला किंवा वेगळ्या पद्धतीचा मसाला आहे. 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता या ठिकाणी आपण थोडेसे जिऱ्याचा वापर केलेला आहे, 1 चमचा मसाला डब्यातल्या चमच्याने. आणि हे मिक्सरला असं भरड वाटून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं वाटून झालेलं आहे. हे जे धने आहेत थोडेसे भाजलेले होते माझे, तर हे जेव्हा खाते वेळेस भाजी हाताखाली येते तेव्हा खूप छान फ्लेवर येतं याचा. तर आता मी इथं चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ ऑप्शनल आहे, आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर स्किप केलं तरी चालेल. तर मी चणा डाळ एक 2-4 तासासाठी भिजवून घेतलेलं होतं. आणि गवार बघा मी हाताने तोडलेली आहे. अशा पद्धतीने चाकूचा वापर करायचा नाही. सर्वात अगोदर आपण इथे एक कढई गरम करायला ठेवायची आहे आणि आता आपल्याला गवार भाजून घ्यायची आहे, म्हणजे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला तेल घालायचं नाही, म्हणजे लवकर डाग पडणार नाही तेल घातल्याच्या नंतर. असंच परतून घ्यायचं आहे डाग पडेपर्यंत. डाग पडले हलके की मग त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता एक 2-3 मिनटं लागतील याला डाग पडायला. तर असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे गवारसुद्धा अशी आपली मऊ पडेल आणि डागसुद्धा पडतील आणि खमंग अशी चव येईल याला. तर बघू शकता हलके डाग पडत आहेत, तुम्हाला दिसतच असेल. आणि आता इथं अर्धा चमचा मी तेल घालून घेतलेलं आहे. परत खालीवरी करून घ्यायचं किंवा परतून घ्यायचं आहे.
आता
एका ते अर्धा मिनिटासाठी तेल घातल्याच्या नंतर परतून घ्यायचं आहे. आणि आता आपले डाग पडलेले आहेत गवारीला, बघू शकताय तुम्ही. समजून जायचं की आता आपली गवार भाजून झालेली आहे. आणि आता याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता त्याच कढईमध्ये मी तेल घालून घेत आहे, तडका देऊन घेणार आहोत आपण.
तर जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही याला, किंवा वेगळं काही मी टाकलेलं नाही, साधीसुधीच आपली भाजी बनवलेली आहे. 1-2 पळ्या तेलाच्या पळीने तेल घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. तर आता तेल मस्त कडकडीत गरम झालं की पाव चमचा इतकं मी जिरं घातलेलं आहे. जिरं आपण मसाला वाटते वेळेसुद्धा घातलं होतं, म्हणून मी इथं जिऱ्याचा वापर थोडासा कमी केला आहे. आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्ती करू शकताय. पाव चमचा इतकी मोहरी घातलेली आहे. कांदा बारीक कापून घेतला होता तो सुद्धा याच्यामध्ये टाकलेला आहे. एक मीडियम साईजचा मी कांदा कापून घेतला होता, तोच याच्यामध्ये टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि परतून घ्यायचं आहे. बघू शकताय सतत असं परतत राहायचं आहे 1-2 मिनटासाठी. तर हलका कांदा परतून झाला की मग याच्यामध्ये जी चणा डाळ भिजवलेली होती ती टाकून घ्यायची आहे आणि वाफ काढून घ्यायची आहे त्याची. परतत राहायचं आहे सतत असं मऊ पडेपर्यंत. तर बघू शकताय असंच आता याला झाकून ठेवायचं आहे. आता इथं 2 मिनटं वाफ काढून झाल्याच्या नंतर जे मसाला आपण वाटून घेतला होता तो मसाला इथं आवडीप्रमाणे टाकू शकताय तुम्ही. तर मी इथं 1-2 चमचे टाकत आहे भरून असे. तर बघू शकताय परतून घ्यायचं आहे याला. मी कच्च्याच मिरच्या वाटून घेतल्या होत्या म्हणून मी तेलात मिरचीची पेस्ट टाकत आहे. तर बघू शकताय परतत राहायचं आहे याला आणि एखादा अर्धा मिनटं परतून झाला की मग याच्यामध्ये गवार टाकून घ्यायची आहे. बघू शकताय आता गवारसुद्धा परतून घ्यायची आहे. मग आता याला वाफ काढत काढत आपल्याला परतून घ्यायचं आहे म्हणू शकताय. मस्त लागते, भन्नाट लागते चवीला ही भाजी, नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा सांगायला विसरू नका. डब्याला वगैरे देऊ शकताय. धन्याचा फ्लेवर याच्यामध्ये खूपच भारी लागतो, तर नक्की घालून बघा धने. तर आता इथं मी पाव चमचा हळद घालत आहे आणि आता चवीनुसार मीठ टाकत आहे. लक्षात असू द्या, आपण वाटण वाटते वेळेससुद्धा इथं मीठ घातलं होतं, तर आता बेतानेच घाला थोडंसं मीठ. धने पावडर टाकलेला आहे 1 चमचा. आवडत असेल तर धने पावडर टाकू शकताय, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. परतून घ्यायचं आहे. तर आता याला एकजीव झाल्याच्या नंतर सगळंच मीठ वगैरे आपलं, तर याला वाफ काढून घ्यायची आहे. एक एक मिनटाने किंवा अर्धा अर्धा मिनटाने परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. एक 5 ते 6 मिनटं आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे आणि परतत राहायचं आहे. बघू शकताय मस्त अशी भाजी आता रेडी झालेली आहे म्हणू शकताय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता भाजी आता आपली रेडी झालेली आहे म्हणू शकताय. माझा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना त्यांना पण अशा नवनवीन पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.